HDFC bank आपल्या सांस्कृतिक वारसाचे जतन करण्याच्या आणि अर्थपूर्ण नाती दृढ करण्याच्या वचनबद्धतेतून सादर करीत आहे अष्टविनायकांचा आशीर्वादमय प्रवास, मोरगावचा मोरेश्वर. या यात्रेचा प्रारंभ बिंदू, जो नवीन सुरुवात व दैवी आशीर्वादांचे प्रतीक आहे. शांत वसुंधरेत वसलेले हे मंदिर नागफणीने सजलेल्या गणेश मूर्तीने ओळखले जाते. तसेच गणेशाने सिंधू राक्षसाचा पराभव करून आध्यात्मिक संरक्षणाची सुरुवात केली अशी कथा सांगितली जाते. सिद्धटेक. सिद्धटेकचा सिद्धिविनायक. इच्छा पूर्ण करणारे व यश देणारे हे प्रसिद्ध मंदिर भीमा नदीच्या तीरावर वसलेले आहे. येथे दुर्मिळ उजव्या सोंडेचा गणेश आहे. भगवान विष्णूने येथील पूजा करून मधु आणि कैटभ या राक्षसांचा पराभव केला असे मानले जाते. पाली. पालीचा बल्लाळेश्वर. हे मंदिर एक तरुण मुलगा बल्लाळाच्या भक्तीचे स्वागत करते. गणेश त्याला त्याच्या वडिलांच्या रागापासून वाचवण्यासाठी प्रकट झाला आणि बल्लाळेश्वर हे नाव दिले. या मंदिरात दुहेरी गर्भगृह आणि चिमाजी आप्पांद्वारे दिलेली पंचधातूतील घंटा आहे. महाड. महाडचा वरदविनायक. वर म्हणजे वरदान देणारे हे मंदिर स्वयंभू गणेश मूर्ती आणि निरंतर जळणाऱ्या दिव्यासाठी प्रसिद्ध आहे. राजा रुक्मांगदला श्री गणेश यांनी येथेच वरदान दिले होते, ज्यामुळे त्यांच्या राज्यात समृद्धी आली. थेऊर. थेऊरचा चिंतामणी. शांती व ज्ञानाचे प्रतीक असलेले हे मंदिर कपिल ऋषींनी केलेल्या चिंतामणी रत्नाच्या कथेसाठी प्रसिद्ध आहे, ज्यामध्ये गणेशाच्या मदतीने ते परत मिळाले. येथे रत्नांनी सजलेली मूर्ती असून मंदिरातून दिव्य तेज व शांततेचे वातावरण लाभते. लेण्याद्री. लेण्याद्रीचा गिरिजात्मज. आई मुलाच्या दैवी नात्याचे प्रतीक असलेले हे लेण्यातील मंदिर गणेशाला देवी पार्वतीच्या पुत्ररूपात अर्पण केले आहे. येथील वास्तुशैलीवर बौद्ध प्रभाव आहे. आख्यायिकेनुसार पार्वतीच्या कठोर तपश्चर्येमुळे गणेश तिला पुत्र म्हणून प्राप्त झाला.
ओझर. ओझरचा विघ्नेश्वर. हे मंदिर विघ्नांवर विजय मिळवण्याचे प्रतीक आहे. सुवर्णमंडित कळस व भव्य प्रवेशद्वार यामुळे हे ठिकाण विशेष आहे. येथे गणेशाने विघ्नासूर नावाच्या राक्षसाचा वध करून राजा अभिनंदनाच्या यज्ञाचे रक्षण केले असे मानले जाते. रांजणगाव. रांजणगावचा महागणपती. या यात्रेतील अंतिम मंदिरात गणेशाचे वीर स्वरूप दर्शन घडते. भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध करण्यासाठी येथे येऊन महागणपतीच्या आशीर्वादाची प्राप्ती केली. येथे गणेश दैवी सामर्थ्य, शक्ती व पूर्णत्वाचे प्रतीक मानले जातात. असा हा आपला सांस्कृतिक वारसा, अष्टविनायकांचे आशीर्वादमय दर्शन. सौजन्य HDFC bank.